तर गाईज, आज आहे लग्नाचा दुसरा दिवस. तर इथं चालू आहे भाजी वगैरे बनवणं. तर मी पण भाजी बनवली, नंदा मिनी आणि आजू दादाने. तर सगळेजण भाजी बनवते गाईस आणि बाकी पोळ्या बनवू लागलेले इकडं. सकाळी सकाळी उठून रेडी होऊन आलेलो आहे आम्ही. तर आज आपल्याला आपल्या घरी जायचं आहे गाईस. आपण जाऊ आता 11-12 वाजता. आपला दादा हॉस्टेलवरनं आलेला आहे, हॉस्टेलला गेलता तो.
तरी 8 वाजता गेलते ते घरी.
तर काहीच निघालेलो आहे आता आपण पाहुण्यांच्या घरून. झालेला आहे सगळा कार्यक्रम. नंदा, मी, दादा. बॅगी बघा गाईज आमच्याकडे किती येतं. चल तर गाईज, फायनली पोहोचलेलं आता आपण घरी. खूप जास्त ऊन आहे गाईज, तुम्ही बघा एकदम कडक. चलो.
आवाज दे रे तिला, थांब.
दी आता आम्ही आलतो दीदीला सोडण्यासाठी. तर दीदी बसलेली काय तिथं. दीदीला बसून दिलेलं आहे. आता आता आपण शॉपमध्ये जाऊ आणि आज आहे गाईज होळी, तर ब्लॉग नक्की बघत राहा. गाईज, घरी आलेलो आहे आणि ड्रेस वगैरे पण चेंज करून घेतलेला आहे. आणि इथं बघा भजे बनलेले आता आपले, कारण की तुम्हाला सांगितलं होतं आज होळी आहे. तर दीदीला सोडून आलेलो गाईस. ती आज थांबली असती, बट आज होळी तर त्यांच्या इथं पण त्यांना करावं लागेल सेलिब्रेट, त्यामुळं ती गेलेली आहे. इथं करतोय भजे, पुरी आणि एक कुरडई. आणि गाईस बाहेर आहे ना होळीची तयारी पण झालेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो. इथं लावलेली होळी. तर गाईज, आता मी आलेलो आहे आत्याकडं जेवण करण्यासाठी, कारण की आत्याने आपल्यासाठी केलेला आहे स्वयंपाक. हे बघा, पुरणाची पोळी, आमटी, भजे. तर इथं धनश्री बसलेली आहे, आई, आत्या आणि मी. आता भैया पण येईल गाईज, जेवण वगैरे करू आपण आता.